शिक्षणाचं खरं उद्दिष्ट काय? समजून घेत शिकणं का फक्त परीक्षा पास होणं? आपल्याला शिक्षणाची सोपी व्याख्या करता येईल. शिक्षण म्हणजे अज्ञान दूर करणं. पण आपल्याकडे मात्र शिक्षण म्हणजे फक्त चांगले मार्क्स मिळवणं एवढंच राहिलंय असं वाटतं. मागच्या काही भागांमध्ये मी पाठांतर पद्धती किंवा रट्टा मारणे याचा थोडासा उल्लेख केला. आजच्या या भागामध्ये याच विषयावर सविस्तर चर्चा करू. आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये घोकंपट्टी हा खूप मोठा प्रश्न आहे. परीक्षा आली की विद्यार्थी समजून न घेता फक्त पाठ करतात आणि परीक्षा झाली की सगळं विसरून जातात. पण या सवयीचा विद्यार्थ्यांवर काय परिणाम होतो याचा आपण कधी विचारच करत नाही. फक्त घोकंपट्टी केल्यामुळे विद्यार्थ्यांमधली क्रिएटिव्ह थिंकिंगची वृत्तीच नाहीशी होते. आपल्याला परीक्षेत फक्त 5 मार्कासाठी एवढं एवढं लिहायचंय एवढंच त्यांना माहिती असतं. नवीन कल्पना मांडण्याऐवजी ते फक्त पुस्तकी ज्ञानावर अवलंबून राहतात. प्रॅक्टिकल स्किल्सचा कुठेतरी त्यांच्या आयुष्यामध्ये अभाव दिसून येतो आणि याच कारणामुळे मागच्या एका भागात बोलल्याप्रमाणे कंपन्या जॉब्स द्यायला नको म्हणतात. तर या सगळ्यावर उपाय नक्की काय? मागच्या काही भागांमध्ये आपण या गोष्टी डिस्कस केल्या. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे प्रॅक्टिकल शिक्षण. मुलांना फक्त उत्तरपाठ करण्याऐवजी प्रयोग, केस स्टडीज द्यायला हव्यात. त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये इंटर्नशिप, प्रोजेक्ट बेस्ड लर्निंग या गोष्टींचा समावेश व्हायला हवा. मुलांना पुस्तकात शिकलेलं ज्ञान प्रत्यक्षात कसं वापरता येईल याची संधी मिळायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे प्रश्न विचारण्याची सवय. पालकांनी, शिक्षकांनी आपल्या पाल्यांना प्रश्न विचारायला, नवीन विचार करायला प्रवृत्त केलं पाहिजे. आणि शेवटची गोष्ट म्हणजे केवळ गुणांवर नाही तर त्या विद्यार्थ्याच्या क्रिएटिव्ह थिंकिंग, क्रिटिकल थिंकिंग, त्याच्या इम्प्लिमेंटेशनवर आधारित मूल्यमापन केलं पाहिजे. या व्यतिरिक्त या घोकंपट्टी पद्धतीचे आणखी दुष्परिणाम तुम्हाला काय वाटतात आणि हे सर्व बदलण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे हे मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.